वर्षभरात चोरीला गेलेले 10 लाखाचे मोबाईल मूळ मालकांना परत. खोपोली पोलिसांच्या तपासाला यश. तालुक्यात विविध घटनांमध्ये चोरीला गेलेले 178 मोबाईलपैकी जवळपास 10,38,400 रुपये किमतीचे 72 मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले.
चंद्रकांत देशमुख.
विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल खालापूर पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमात परत करण्यात आले.
निलेश शेडगे. सुभाष शर्मा.
खोपोली पोलीस ठाणे हद्दीत जानेवारी 2024 ते 15 डिसेंबरपर्यंत जवळपास 178 मोबाईल चोरीच्या घटना घडल्या होत्या. मोबाईल चोरीला गेलेल्या मालकांनी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली होती. मोबाईल चोरीचे वाढते गुन्हे लक्षात घेऊन रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी खोपोली पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत यांना खोलवर तपास करून आरोपी पकडण्यासाठी सूचना केल्या होत्या.
कृष्णा लांबे. सुमिता नायर.
त्यानुसार खोपोली पोलीस निरीक्षक राऊत यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस शिपाई AH राठोड यांना गुन्हे उघडकीस आणण्यास मार्गदर्शन केले होते.
संदीप पै.
पथकाने तांत्रिक पद्धतीने मोबाईलचा शोध घेत महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून जवळपास 71 मोबाईल हस्तगत केले.
शर्मा.
बुधवारी मूळ मालकांना मोबाईल परत करण्यात आल्याने मोबाईल भेटलेल्या मालकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. Z24 न्यूजसाठी संतोष मोरे, खालापूर.
महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जे काही ऑफेन्सेस आहेत त्यामध्ये खास करून सध्या मोबाईल जे आहे ते मोबाईल गहाळ होण्याचं किंवा चोरी होण्याचं प्रमाण खूप भरपूर आहे. अकॉर्डिंगली आपण मोबाईल जे गहाळ झालेले आहे त्याचं आपण त्याचे डिटेल्स घेतो, IMEI number घेतो आणि आपल्याकडे CIER हे जे शासनाचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरती आपण ट्रेसिंगला ते मोबाईल टाकल्यानंतर जेव्हा ते मोबाईल परत ॲक्टिवेट होतात, ते ॲक्टिवेट झाल्यानंतर आपल्याला त्या ॲपवरून ती इन्फॉर्मेशन येते आणि अशा पद्धतीने गहाळ झालेले किंवा चोरी गेलेले मोबाईल परत एकदा आपण त्या त्या सध्याचा जो युजर असतो त्याला कॉन्टॅक्ट करू आणि त्याच्याकडून तो हस्तगत करू. जे मूळ फिर्यादी आहे यांना परत देण्याचा जी प्रक्रिया आहे ती आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतो. आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही सर्व पोलीस अधीक्षक यांना त्या प्रकारची सूचना दिलेल्या आहेत. आज मला अतिशय आनंद आहे की आज खोपोली पोलीस स्टेशनने जवळजवळ 71 मोबाईल्स मागच्या 3 महिन्यामध्ये ट्रेस केलेले आहे आणि आज आपण त्या फिर्यादीला परत केलेले आहे. बऱ्याच वेळा पोलिसांकडून बद्दल अशी इमेज आहे की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जो तक्रारदार आहे त्याला न्याय मिळत नाही. आमचा पोलीस विभागामार्फत हा प्रयत्न आहे की त्याच्या ज्या काही मोबाईल गहाळ झालेला आहे किंवा इतर जे काही मौल्यवान वस्तू की गुन्ह्यामध्ये चोरी झालेली आहे. अशा ज्या मौल्यवान मुद्देमाल आहे तो परत करून एक चांगली अशी गुडविल तयार करणे आणि पोलीस पब्लिक रिलेशन स्ट्रॉंग करणे याविषयी आमचे सतत प्रयत्न सुरू असतात. त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून आजचा हा उपक्रम या ठिकाणी आपण राबवण्यात येतो.
धन्यवाद.